नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण विचलनशीलतेची जी परिमाणे आहेत त्यातील विस्तार हे परिमाण आपण समजून घेतलं होतं. मित्रांनो, आजच्या भागात आपण विचलनशीलतेची परिमाणामधलं पुढचं जे परिमाण आहे ते म्हणजे चतुर्थक विचलन, त्याला quartiledeviation असं म्हटलं जातं. मग आता ही संकल्पना नेमकी काय आहे ती आपण आता समजून घेणार आहोत. आता ज्या वेळेला तुमच्याकडे संशोधनाच्या दृष्टिकोनातून जी प्रश्नावली असेल किंवा जी काही मतावली वगैरे असेल किंवा तुम्ही मुलाखत तंत्राच्या आधारे माहिती संकलित केलेली असेल तर त्याच्या आधारे काहीतरी data तुमच्याकडे येत असतो. मग हा data जो आहे जो सांख्यिकीय स्वरूपात असतो आणि त्या सांख्यिकीय स्वरूपात आलेला जो काही data आहे त्याचं तुम्हाला ज्यावेळेस अनालिसिस करायचं असतं त्यावेळेला तुम्हाला या वेगवेगळ्या टप्प्यातून जायचं असतं. मग आता विस्तार काढल्यानंतर चतुर्थक विचलन कसं काढायचं आहे, तर तुमच्याकडे आलेला जो data आहे तो data अगोदर काय करायचा आहे, चढत्या क्रमाने काय करायचं आहे आपण किंवा उतरत्या क्रमाने मांडायचा आहे. आणि ते मांडल्यानंतर मग ते तुमची जी काही गुणांक मालिका तयार होते आहे तर त्या मालिकेचे समान चार भाग तुम्हाला करायचे आहेत. आणि ते चार भाग केल्यानंतर म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की तुमच्याकडे जेवढे काही प्राप्तांक आलेले आहेत त्या प्राप्तांकाचे चार भागामध्ये काय करायचं आहे तुम्हाला विभागायचं आहे. म्हणजे प्रत्येक भागामध्ये जवळपास पंचवीस टक्के गुणांक येतात असं आपण म्हणत असतो. आणि हे पंचवीस टक्के गुणांक म्हणजेच तुमचा काय आलेला आहे, चतुर्थक विचलन आलेलं आहे, म्हणजेच त्याला quartiledeviation असं म्हटलं जातं. मग आता हे चतुर्थक विचलन तुम्हाला काढायचं कसं आहे? आता इथे तुम्हाला मगाशी जे म्हटलं आहे की चढत्या किंवा उतरत्या क्रमाने तुम्ही गुणांक मालिकेतले जे काही गुणांक आहे किंवा प्राप्तांक जे आहे ते मांडून घेतल्यानंतर समान चार भाग करायचे आहेत. म्हणजे आता इथे तुम्हाला चार भाग दिसतात आहे, म्हणजे पंचवीस पंचवीस टक्के भाग तुम्हाला इथे दिसतो आहे. आता ह्या पंचवीस टक्के भाग म्हणजे आता इथे क्यू वन हा जो काही बिंदू आहे हा काय आहे की ज्याच्या खाली किमान पंचवीस टक्के गुणांक आहेत आणि त्याला प्रथुर प्रथम चतुर्थक असं म्हटलं जातं. आणि ते क्यू वन या आद्याक्षराने काय केलं जातं, दर्शवलं जातं. त्याच्यानंतर क्यू टू, आता इथे तुम्हाला दिसतंय बघा की पंचवीस टक्के data आणि पुढचा पंचवीस टक्के data म्हणजे जवळपास क्यू टू हा असा बिंदू असतो की ज्याच्या खाली पन्नास टक्के गुणांक असतात आणि ह्या क्यू टू जो काही गुणांक असतो त्याला आपण काय म्हणत असतो, ही प्राप्तांक मालिका जी आहे त्याचा मध्यांक किंवा मध्यगा असं आपण त्याला म्हणत असतो. आणि त्यानंतर क्यू थ्री हा जो काही प्राप्तांक बिंदू असतो किंवा गुणांकाचा बिंदू जो काही असतो की ज्याच्या खाली पंच्याहत्तर टक्के गुणांक आहेत असं आपण काय करत असतो, म्हणत असतो. आता हे तुम्हाला आकृतीवरनं लक्षात आलं असेल की क्यू वन नेमका कुठे असतो, क्यू टू नेमका कुठे असतो, क्यू थ्री नेमका कुठे असतो. आता हे झाल्यानंतर आता जवळपास अति अशा प्रकारचा माहिती तुमच्याकडे आल्यानंतर असे चार भाग केल्यानंतर तुम्हाला एक स्पेसिफिक लक्षात येतं की क्यू वन कुठे आहे, क्यू टू कुठे आहे किंवा क्यू थ्री कुठे आहे आपल्याला लक्षात येतं.
आता हे सर्वसाधारणपणे आपण एक उदाहरणाच्या माध्यमातून काय करून घेऊया, समजून घेऊया. मग आता हे उदाहरण समजून घेण्याच्या अगोदर तुम्हाला सूत्र माहिती असणं गरजेचं आहे आणि म्हणून चतुर्थक विचलन किंवा quartiledeviation ते क्यू या आद्याक्षराने आपण दर्शवत असतो. त्याचं सूत्र काय आहे? Q equal to Q three minus Q one upon two हे त्याचं काय आहे, सूत्र आहे. आता जेव्हा प्राप्तांक कमी असतात तर त्यावेळेला आपल्याला हे पटकन सूत्राच्या माध्यमातून काढता येतं. परंतु जर प्राप्तांक जर अधिक असतील म्हणजे तीस पेक्षा जास्तीचा data तुमच्याकडे असेल आणि त्या प्राप्तांकाचं ज्यावेळेला तुम्हाला चतुर्थक विचलन काढायचं असेल तर त्यावेळेला तुम्हाला वारंवारिता विभाजन तक्त्याच्या आधारे ते quartiledeviation करा काढायचं असतं. आता आपण एक उदाहरण घेऊया की सर्वसाधारणपणे तुम्ही एक वीस ते पंचवीस गुणांची जी आहे ती टेस्ट दिलेली आहे, तुम्हाला असं साधारणतः प्राप्तांक मिळालेले आहेत. पंधरा, एकवीस, वीस असे जे काही प्राप्तांक आहेत ते प्राप्तांक तुम्हाला मिळालेले आहेत. मग आता हे प्राप्तांक तुम्ही काय केलेले आहेत, चढत्या क्रमाने मांडून घेतले. तर आपण चढत्या किंवा उतरत्या क्रमाने, आता आपण चढत्या क्रमाने मांडलेला आहे म्हणजे बघा दहा, अकरा, पंधरा, सोळा असं तेवीस पर्यंत आपण मांडलेलं आहे. आणि आता पंचवीस पंचवीस टक्के data म्हणजे क्यू वन असा data बिंदू आहे की ज्याच्या खाली पंचवीस टक्के आहे, क्यू टू म्हणजे तुमची मध्यगा येते किंवा पन्नास टक्के माहिती त्याच्या गुणांक त्याच्या खाली असतात आणि क्यू थ्री जो आहे त्याच्या खाली पंच्याहत्तर टक्के गुणांक असतात. अशा प्रकारे आपण Q one, Q two, Q three काय केलेले आहेत, दिलेले आहेत. आता पुन्हा सूत्र वापरायचं आहे. क्यू क्यूचं सूत्र काय आहे किंवा क्वार्टाइल डेव्हिएशनचं सूत्र काय आहे, Q three minus Q one upon two. म्हणजे काय, आता क्यू थ्री काय आलाय तुमचा वीस आलेला आहे, क्यू वन तुमचा काय आलेला आहे पंधरा आणि डिवायडेड बाय टू असं आपण केलेलं आहे. आता Q equal to twenty minus fifteen upon two त्याचं जे आपल्याला उत्तर आलेलं आहे ते किती आलेलं आहे फाईव्ह अपॉन टू. आणि शेवटी quartiledeviation म्हणजे क्यू इक्वल टू तुमचं उत्तर किती आलेलं आहे दोन पॉईंट पाच आलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला एक कमी data जर असेल तर त्या निरीक्षणावरून सुद्धा तुम्हाला त्या data चं पंचवीस टक्के पंचवीस टक्के असे एकूण चार भागामध्ये तुम्हाला विभाजन करता येतं आहे आणि या सूत्राच्या माध्यमातून quartiledeviation जे आहे ते तुम्हाला काय करता येतं आहे, काढता येतं आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला चतुर्थक विचलन काढायचं असेल तर data चे कसे भाग करायचे आहेत, सूत्र कोणतं वापरायचं आहे याबद्दल आपण काय केलेली आहे आता माहिती घेतलेली आहे. अशा रीतीने मित्रांनो आता आपण quartiledeviation ही संकल्पना जी आहे ती समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. पुढील भागात आपण विचलनशीलतेचा पुढचं जे काही परिमाण आहे ते म्हणजे मीन डेव्हिएशन, त्याला सरासरी विचलन असं म्हटलं जातं. हे नेमकी काय संकल्पना आहे पुढील भागात आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.